श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळी का साजरी करतात आणि वेगवेगळ्या प्रांतामध्ये होळी साजरी करण्याच्या 5 वेगवेगळ्या कोणत्या कथा आहेत त्या बघणार आहोत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी या कथा या वेगवेगळ्या आहेत. तर होळी म्हणजे काय? फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिकात्सव होय. यालाच होळी असे सुद्धा म्हणतात. उत्तर भारतामध्ये यालाच दोला यात्रा होरी म्हणतात. महाराष्ट्रामध्ये शिमगा म्हणतात. याचाच अर्थ भारतात जरी वेगवेगळे प्रांत असले तरी संस्कृती मात्र एकच आहे. होळी हा सण वेगवेगळ्या प्रांतात आजही वैविध्यपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो हे एक विशेष आहे. यावरून भारतीय संस्कृतीची कल्पना येते. हा सण सर्व ठिकाणी संध्याकाळी साजरा करतात. होळी ही का साजरी केली जाते ते त्यावर एक कथा आहे. ती कथा अशी की पावरा समाजात होळी साजरी करतात तेव्हा आदिवासींप्रमाणे पावरा लोकात होलिका दिवस सगळ्यात मोठा सण असतो. होलिका देवीस पावरी भाषेमध्ये हुवी, हवाई, कली असेही म्हणतात. पावरा लोकांचा सर्वात मोठा सण म्हणजे होळी. ही देवी आपल्यावर कृपाछत्र ठेवते, आपली मनोकामना पूर्ण करते अशी पावरा लोकांची श्रद्धा आहे. म्हणून होळी हा सण फाल्गुन महिन्याच्या सुमारास साजरा करतात. या काळामध्ये शेतीचा हंगाम संपलेला असतो, जंगल फळाफुलांनी बहरलेले असते. म्हणून होलिका देवीच्या कृपेने आपण सुखी समाधानी राहू अशी पावरा समाजाची श्रद्धा आहे. म्हणून तेथे होळी साजरी करण्याची एक वेगळीच प्रथा आहे. दुसरी कथा अशी की उत्तरेमध्ये हा उत्सव श्रीकृष्णासाठी साजरा करतात, कारण कृष्ण तान्हा असताना त्याला मारण्यासाठी कंसाने पूतना नावाच्या राक्षसीला पाठवले होते. तिने श्रीकृष्णाचे प्राण घेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले होते, पण कृष्णाने तिचे कपट ओळखले आणि जेव्हा ती पूतना श्रीहरी विष्णूंना दूध पाजायला आली तेव्हा दूध पिताना श्रीकृष्णाने तिचे प्राण घेतले. असा काही चावा घेतला की तिचे प्राण त्यामध्ये गेले. त्यामुळे पूतनेला होळीच्या दिवशी रात्री जाळण्यात आले. त्यामुळे त्या दिवशी होळी हा सण पूतनेच्या म्हणजे राक्षसीच्या दुष्टाचा नाश झाला, म्हणून हा सण उत्तरेमध्ये पूतना राक्षसीच्या निमित्ताने साजरा करण्यात येतो. तिसरी कथा काही अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्राचीन काळी ठुंठा नावाची राक्षसी लहान मुलांना खूप त्रास द्यायची. त्यामुळे तिला हुसकावून लावण्यासाठी गावकऱ्यांनी फाल्गुनी पौर्णिमेला खूप मोठा जाळ केला आणि त्या आगीला घाबरून ती राक्षसी कायमची पळून गेली आणि तिच्या त्रासापासून मुलांना कायमची सुटका मिळाली. म्हणून महाराष्ट्रामध्ये हा सण बऱ्याच ठिकाणी या राक्षसीच्या प्रित्यर्थ, या राक्षसी वृत्तीपासून आपल्याला मोक्ष मिळाला होता असे समजून महाराष्ट्रामध्ये ह्या सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येतो. तसेच चौथी कथा अशी की दक्षिण भारतामध्ये हा उत्सव कामदेवासाठी मानतात. म्हणजेच भगवान शंकर आपल्या तपश्चर्येमध्ये एकदा खूप मग्न होते. देवाने शंकराचे लक्ष माता पार्वतीकडे वेधण्याचे काम कामदेवाला सांगितले होते. ते शंकराला समजतात भगवान शंकर त्यांच्यावर खूप रागावले आणि त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि कामदेवाला, ज्या देवाला आपण मदन म्हणतो, त्याला जाळून टाकले. त्याची आठवण म्हणून दक्षिणेमध्ये कामदेवाचा पुतळा तयार करतात आणि तो जाळण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे दक्षिण भारतामध्ये हा सण कामदेवाच्या स्मृतिप्रित्यर्थ होळी सण साजरा करतात. तसेच पाचवी आणि आपल्या सर्वांना ठाऊक असणारी कथा म्हणजे अशी की हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा विष्णूंचा लाडका भक्त होता. हिरण्यकश्यपूने त्याचा छळ केला. प्रल्हादने श्रीकृष्णाचे नाव घेऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूने त्याला उंच कड्यावरून खाली टाकले, उकळत्या तेलाच्या कढईत टाकले. तरीही भक्त प्रल्हादावर त्याचा काही परिणाम झाला नाही. तो जसाच्या तसाच राहिला. शेवटी हिरण्यकश्यपूची बहीण म्हणाली, मला वर लाभल्यामुळे अग्नीपासून मला कोणतेच भय होत नाही, मी जळणार नाही, मी प्रल्हादाला घेऊन आगीत बसते. त्याप्रमाणे हिरण्यकश्यपूची बहीण हुंठा प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसली. सभोवती गोवऱ्या रचून पेटविले गेले, पण काय आश्चर्य, वर मिळालेली हुंठा आगीत जळून भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद मात्र आगीतून जसाच्या तसा सुखरूप बाहेर आला. जे वाईट होते ते जळून गेले, जे अस्सल होते ते तापवून शुद्ध बनले. प्रल्हादाची जणू ही अग्निपरीक्षाच होती. त्याची आठवण म्हणून होळी पेटवली जाते. तीच ही जी कथा आहे ती आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि होलिका दहन म्हणूनच आपण ही कथा स्मरणात ठेवून होळीचा उत्सव साजरा करत असतो. होळीविषयी मला एवढंच सांगावेसे वाटते की होळीचा सण उत्सव फाल्गुनाच्या रंगाने आपले जीवन रंगीत बनवणारा, तसेच वसंतातही संयमाची दीक्षा देणारा, संघनिष्ठेचा महिमा समाजामध्ये पसरविणारा, मानात मानवता समाजामध्ये असलेल्या आसुर वृत्तींना जाळण्याचा संदेश म्हणजेच होलिकात्सव होय. अशा प्रकारे भारतामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये होळी साजरी केली जाते. त्यावर असणाऱ्या वेगवेगळ्या 5 कथा आज आपण ऐकल्या. त्यातील कोणती कथा तुम्हाला माहीत होती ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि होळी.